सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांनी आता जपून आणि काळजीपूर्वक पोस्ट करण्याची गरज आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावरील प्रत्येक आक्षेपार्ह पोस्टवर पोलिसांची सोशल मीडिया नियंत्रण कक्षाकडून लक्ष ठेवलं जातंय. त्यातून गेल्या काही दिवसात पोलिसांनी राज्यातील वीस जणांविरोधात कारवाईही केली. आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित केल्यास यापुढे दोन लाख रुपयांचा दंड आणि तीन वर्षापर्यंत शिक्षेची तरतूद आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर, Instagramसह सोशल मीडियाच्या सर्वच प्लॅटफॉर्मवर सायबर पोलीस लक्ष ठेवून आहेत. एकाच वेळी असंख्य लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचा वापर होतो. दुसरीकडे व्हॉट्सअपवरूनही अनेकजण आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ, मेसेज प्रसारित करतात. पण ज्या पोस्ट किंवा व्हिडिओमधून सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था बिघडू शकते, दोन गटात, जातीत, धर्मात वाद निर्माण होऊ शकतो, अशा पोस्टवर विशेष लक्ष ठेवलं जात आहे. त्यासाठी सायबर विभागानं खबरे देखील कामाला लावले आहेत. त्यामुळे सोशल मीडिया वापरताना आपण पाठवलेला मेसेज किंवा व्हिडिओवरून दोन गटात, समाजात, धर्मात, जातीत तेढ निर्माण होणार नाही आणि सामाजिक वातावरण बिघडणार नाही. अन्यथा दोन लाख रुपयांचा दंड आणि तीन वर्ष सक्तमजुरीही होऊ शकते. याची जाणीव ठेवून सोशल मीडिया वापरताना खबरदारी घेण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.